नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
श्रीसंत शंकरस्वामी महाराज देवस्थानच्या दिंडीचे पंढरपूरकडे प्रस्थान. वैजापूर तालुक्यातील श्री क्षेत्र शिऊर येथील शंकर स्वामी महाराज संस्थानच्या वतीने टाळ मृदंगाचा गजर आणि विठू नामाचा जयघोष करत पंढरपूर आषाढी वारीसाठी पायी दिंडी सोहळ्याचे बुधवार रोजी चार वाजता भक्तिमय वातावरणात पंढरपूरकडे प्रस्थान झाले. तुकाराम महाराज यांचे शिष्य निळोबाराय आणि निळोबारायाचे शिष्य शंकर स्वामी आहे. त्यामुळे शंकर स्वामी आज यांच्या दिंडीला पंढरपूरला विशेष मान असतो. त्यावेळी संस्थानाचे अध्यक्ष एकनाथ जाधव, उपाध्यक्ष ह भ प सारंगधर महाराज भोपळे, संस्थानचे सर्व विश्वस्त, दिंडी सोहळ्याचे अध्यक्षसह सर्व पदाधिकारी, वैजापूर तालुक्यातील राजकीय व धार्मिक क्षेत्रातील पदाधिकारी, परिसरातून आलेले महाराज, वारकरी, भाविक भक्तांची उपस्थिती होती. पहिला रात्रीचा मुक्काम रघुनाथपूरवाडी येथे केला व आज लासूरगाव येथे आहेत व उद्यापासून रात्रीचा मुक्काम तांदुळवाडी, प्रवरा संगम, उस्थळ, गोडेगाव, धनगरवाडी, अहिल्यानगर, रुईछत्तीसी, कोकणगाव, डाकू, निमगाव, करमाळा, वरकटणे, सातोली, अजगर वस्ती, होळे असं करत दिनांक चार जुलैला श्रीक्षेत्र पंढरपूरमध्ये पोहोचेल. दिनांक सहा तारखेला आषाढी एकादशीच्या दिवशी नगर प्रदक्षिणा आणि पादुकांचे चंद्रभागा स्नान होईल. पंचक्रोशीतील सर्व वारकऱ्यांनी या दिंडीत सहभाग नोंदवला आहे. दिनांक दहा जुलैला पालखी रथ पंढरपुरात राहील. काल्याचा प्रसाद घेऊन परतीचा प्रवास होणार आहेत. इंडिया न्यूज अठ्ठावीस वैजापूर तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशीची रिपोर्ट.